उंब्रज येथे उड्डाण पुलासाठी ग्रामस्थांची एकजूट. तारळी आणि शिवडे नदीवरील पुलाचे काम होऊन देणार नाही, ग्रामस्थांचा इशारा. उंब्रज तालुका कराड येथे कराडच्या धर्तीवर सेगमेंटल पूल व्हावा यासाठी उंब्रज पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी रविवार दिनांक अकरा रोजी सकाळी अकरा वाजता सौभाग्य मंगल कार्यालय येथे एकत्रित येऊन सर्वपक्षीय पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी व परिसरातील नागरिकांच्या सहसहकार्याने शासन दरबारी मागणी करण्यासाठी प्रसंगी आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला तर बेहतर, परंतु आता मागे हटायचे नाही अशी आक्रमक भूमिका घेतली आहे. यासाठी मोठ्या संख्येने गर्दी करीत सर्वपक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ आक्रमक झालेत. तारळी व शिवडे येथील नदीवरील पुलाचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी ठेकेदार मवाळ धोरण घेत आहे, परंतु आम्ही उड्डाण पुलाचा सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय दोन्ही नदीवरील पुलाचे काम होऊन देणार नाही, या भूमिकेवर नागरिक ठाम आहेत.
अ, उंब्रज हद्दीतील कामासंदर्भात आज ही मिटिंग झाली. अ, उंब्रज ग्रामस्थ व अ, आसपासील प गा- गावातील लोकांसंदर्भात. तर उंब्रज हद्दीत सेगमेंटल पुलाचं काम जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत उंब्रज परिसरात कोणत्याही प्रकारचं काम अ, ग्रामस्थांच्या मते हायवेचं, एन एच आयचं आम्ही करू देणार नाही, ही भूमिका आम्ही एकमतानं सगळ्यांनी ह्यात मांडलेली आहे. त्यासाठी कोणत्याही यंत्रणेचं अ, म्हणजे अ, आमच्यावर प्रेशराईज केलं, दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एन एच म्हणजे एन एच एन एच अठ्ठेचाळीस व राष्ट्रीय राज्य महामार्ग पाटण पंढरपूर बंद पाडू व तीव्र आंदोलन करू.